तुमच्या आणि माझ्या कर्मामुळे जागतिक तापमान मोठ्या प्रमाणात वाढतंय आणि त्याचा प्रत्यय आपल्याला मागच्या 3 दिवसापूर्वी झाला. महाराष्ट्रात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, कारण जसं तापमान वाढतं तसं पाण्याची वाफ जास्त होते आणि पाण्याची वाफ जास्त झाली की पाऊस जास्त प्रमाणात पडतो. म्हणजे बदलापूर शहरामध्ये भटसर सांगत होते की मे महिन्यामध्ये साधारण 20 mm पाऊस पडतो, तोच नुसत्या 3 दिवसात किंवा 3 पावसात 100 mm पाऊस पडला, म्हणजे 5 पट पाऊस जास्त झाला. आता खूप गरमतंय म्हणून आपल्यासारख्या शहरातल्या माणसांना ते छान थंड हवामान वाटतं, पण शेतकऱ्यांचे अनेक आंबे पडलेले असतात, आंबे कोलमडून पडतात किंवा केळीची जी रोपं लावलेली आहेत, असं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं, कारण त्याचा उदरनिर्वाह सगळा त्याच्यावरतीच असतो. आता शहराची पण काही वेगळी अवस्था झालेली नाही, म्हणजे पाऊस पडायला सुरुवात झालेली नाही तर शहरात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूर आलाय. सगळा जो कचरा दिसतोय आपल्या मुंबईसारख्या आर्थिक राजधानीमध्ये तो रस्त्यावरती आलाय. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून निसर्गाची जी काही वाट लावली ती निसर्ग आता धुवून काढतोय, म्हणजे अक्षरशः तो आपल्याला धुवून काढतोय आणि आपण काही सुधारणार नाही हे दिसतंय. त्यामुळे आपल्याला तो संपूर्णच शांत बसणार आहे. फक्त मला एकच वाटतं की निसर्ग आपल्याला चुन चुन के मारणार आहे. जसं आपण जंगल हळूहळू तोडतोय तसंच तो माणसांना एक एक करून मारणार आहे, कारण एकदम मारलं तर काही मजा नाही. पण हे जर थांबवायचं असेल तर काय करावं लागेल, तर त्याला एकच पर्याय आहे की गावाला जाऊन आपल्याला शेती शिकावी लागेल, कारण स्वतःच्या पोटापुरतं पिकवावं हाच आपल्याकडे एक पर्याय राहिला. आपल्याला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या भागामध्ये सुद्धा असा पाऊस होतोय का आम्हाला जरूर सांगा.